काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आमदार अमोल खताळ यांच्या विजयामुळे संगमनेर तालुक्यात परिवर्तन होऊ शकतं हा विश्वास विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सर्वांना मिळाला. भविष्यात अशाच संघटितपणे आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवायचंय आणि त्या दृष्टीनं तयारी करा, असा संदेश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलाय. जलसंपदा मंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारल्यावर मंत्री विखे पाटील यांनी श्री क्षेत्र निझर्णेश्वर येथे येऊन दर्शन घेतलं. त्यानिमित्तानं महायुतीचे पदाधिकारी आणि विखे समर्थक कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आपण निझर्णेश्वर येथूनच केला होता. परिवर्तनाची सुरुवात ही विधानसभा निवडणुकीपासून सुरू झाली आहे. तालुक्यातील जनतेनं महायुतीवर विश्वास ठेवून आमदार अमोल खताळ यांना ऐतिहासिक विजय मिळवून दिलाय. विधानसभेतील या विजयामुळे तालुक्यात परिवर्तन होऊ शकतं असा विश्वास आपल्या सगळ्यांना मिळाला, असं स्पष्ट करून भविष्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही होणार आहेत. या निवडणुकांमध्ये आपल्याला तालुक्यात परिवर्तन घडवायचंय. विधानसभेच्या निवडणुकीप्रमाणे संघटितपणे या निवडणुकीत यश मिळवायचंय आणि त्या दृष्टीनं तयारी सुरू करा, असा सल्ला या निमित्तानं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिलाय. संगमनेर तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याचं भाग्य हे नामदार विखे पाटलांना मिळालंय. यापूर्वीही निळवंडे धरणाचं पाणी मिळवून देऊन त्यांनी संगमनेर तालुक्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घेतली. आता भविष्यात त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तालुक्यातील विकासाची गंगा आपल्याला पुढे घेऊन जायची आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
पाटील साहेब निझर्णेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. साहेबांना नुकतीच आपल्याला जलसंपदा विभागाची जबाबदारी मिळाली.
झाले आलो आपल्या नगरला
जे आपल्या संगमनेर तालुक्याचं गेल्या कित्येक वर्षापासून राजकारण आहे, ज्या पाण्यावर चाललं होतं, त्यांचा बंदोबस्त झाल्यानंतर योगायोगाने ते खातं आपल्या साहेबांकडे आल्यामुळं
कुठं काय तालुका मोठ्या प्रमाणात होतो मला मी तर उद्या उद्या मी मुंबईला होईल तिथं त्यांच्याशी बोलून घ्या.
जी पाण्याबाबत 40 वर्षापासून लोक म्हणतात पिढ्यानपिढ्या आमच्या संपल्या, पण ते भाग्यसुद्धा आपल्याला यापूर्वी निळवंड्याचं कालव्यांना पाणी देण्याचं भाग्यसुद्धा आपल्या नामदार साहेबांच्या विखे परिवाराच्या माध्यमातून लाभलं.
आपलं काम तर दिल्लीला जाणार, मी गोदावरी तर राहणार.
आज सुद्धा विखे पाटलामुळेच आपला संगमनेर तालुका सुजलम सुफलम होणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये साहेबांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये पुढे जायचं आहे.
तयारी करा आणि या दृष्टीने सरकार म्हणून आम्ही काम करताना ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या आपण निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू. सुदैवाने आता कृषी मंत्री म्हणून माझे मित्र माणिकरावकडे खाता आले कोकणामध्ये, आपल्या ग्रामीण विकास खातं जयकुमारजीकडेच आहे, म्हणजे ते आपल्याकडेच आहे थोडक्यात.
25-15 आहे, ग्रामपंचायत संदर्भात लागणारा निधी आहे.
जलसंपदा मंत्री पदावर निवड झाल्याबद्दल राधाकृष्ण विखे पाटलांचा तसेच जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांचा नागरी सत्कार 5 जानेवारीला संगमनेर तालुक्याच्या वतीनं आयोजित केला असल्याची माहिती आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Nijharaneshwar. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.